गेल्या काही दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. खेड शहरालगतची जगबुडी नदी सतत वाढत्या पाण्यामुळे धोकादायक स्थितीत पोहोचली आहे. नदीची इशारा पातळी 5 मीटर असून धोका पातळी 7 मीटर आहे. सध्या नदीचं पाणी 7.20 मीटरवरून वाहत असल्याने खेड शहराला पुराचा गंभीर धोका निर्माण झालाय. जगबुडी नदीचं पाणी पात्राबाहेर पडून खेडमधील मटण मच्छी मार्केट परिसर आणि शेजारील रस्त्यांमध्ये शिरलंय. यामुळे रविवारी सकाळी व्यापारी आणि नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. दापोली नाका येथे रस्त्यावर पुराचं पाणी आल्याने वाहतुकीवरही परिणाम झालाय. याशिवाय खेड दापोली मार्गावरील सुर्वे इंजिनिअरिंग जवळ रस्त्यावर पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. तालुक्यातील खाडीपट्टा विभागाचा खेड शहराशी संपर्क तुटल्याचीही माहिती समोर आली आहे. दरम्यान खेड नगर परिषद प्रशासन सतत नागरिकांना सावधगिरीचा इशारा देत आहे. 16 ऑगस्ट रोजी तसंच 17 ऑगस्ट रोजीही नगर परिषदेकडून अधिकृत इशारा जारी करण्यात आलाय. त्यात नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना सतर्क राहण्याचे आणि आपले कुटुंबीय आणि सामान सुरक्षित स्थळी हलवण्याचे आवाहन करण्यात आले. भारतीय हवामान खात्यानं पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिल्यामुळे प्रशासन हाय अलर्टवर असून पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तैनात ठेवण्यात आली. शहरात वाढत्या पाण्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून नगर परिषदेच्या सूचनांचं पालन करून सुरक्षिततेची खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.